आई आहे. कोण आहे? आई आहे. कारण बोबडं बोलत असताना आईनं जे बाल्यावस्थेत संस्कार दिले ते कधीच मिटू शकत. आई भाकरी करते, तिथं लहान लेकरू जवळ खेळतय, खेळत असताना ती आई भाकरी करत असताना, स्वयंपाक करत असताना रामकृष्ण हरी असं म्हणत असेल आणि लेकराला जर म्हणायला लावत असेल तर भविष्यात ती वारकरी घडल्याशिवाय राहणार नाही. का? ते बाल्यावस्थेतले संस्कार आहे.
गर्भाची आवडी मातेचा डोहळा, गर्भा
आवडी
आवडी
मातेचा डोहळा.
ओ गर्भाची आवडी मातेचा डोहळा, तेथेचा जिवाळा तेथे बिंबे, तेथेचा जिवाळा तेथे बिंबे, आनंदाचे आनंद रे.